याच्यामध्ये एकच सांगावं असं वाटतं की जेव्हा बलात्काराचा गुन्हा घडतो आणि जेव्हा तो आरोपी अटकेत येतो त्यानंतर एक दोन ते तीन महिने फक्त त्या विषयाची चर्चा होते आणि हा विषय नंतर चर्चेच्या बाहेर जातो.
कायद्याचा धाक का नाही राहिला माहितीये? राजकारण्यांमुळे. चित्रा वाघ ज्यांनी संजय राठोडवर आरोप केले ते साबित झाले बलात्काराच्या गुन्ह्याच्या. आज त्याच चित्रा वाघ भाजपच्या नेत्या महिला अध्यक्ष संजय राठोडच्या मांडीला मांडी लावून बसतात.
पुण्याला माहेरघर म्हणायचे शिक्षणाचे आणि पाठवायचे मुलींना राहायला, पण आता लोक दहा दहा विचार करतात आहे, कारण एवढे ओपनली सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या आहेत.
पुण्यातल्या कोंढवा परिसरामध्ये एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये एका तरुणीवर दिवसा बलात्कार झाल्याची एक धक्कादायक घटना घडली. खरं तर या घटनेनं संपूर्ण शहरात नाही तर राज्यभरात संतापाची लाट उसळलेली आहे. भर दिवसा आणि खरं तर खूप गर्दीच्या परिसरामध्ये असताना ही घटना घडलेली आहे. एका घरामध्ये एका तरुणीवर अशा प्रकारे लैंगिक अत्याचार करण्यात आलेले आणि माझ्यासोबत आता या सगळ्या पुण्यातल्या वेगवेगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्या आहेत, त्याचबरोबर काही सामाजिक कार्यकर्त्या आहेत. एकूणच या संपूर्ण घटनेवर खरं तर संताप आता व्यक्त केला जातोय. पुण्यासारख्या शहरामध्ये वारंवार अशा प्रकारच्या घटना उघडकीस येत आहेत. हे अपयश नेमकं कुणाचं आहे यावरच आपण या विषयावर आज बोलणार आहोत. माझ्यासोबत सध्या सुरुवातीला संगीता तिवारी आहे, त्यांच्याकडे मी आधी जाते. ही पहिली घटना नाहीये, वारंवार अशा पद्धतीच्या घटना घडतायत. पुण्यामध्ये महिला सुरक्षित राहिलेल्या नाहीत हे वारंवार अधोरेखित होत आहे.
हे ऍक्च्युली अपयश सरकारचं आहे. मेधा कुलकर्णी पण म्हणल्यात की तुम्ही ऐकलं असेल ना, मेधा कुलकर्णी पुणे सुरक्षित नाहीये, राहण्यासारखं नाहीये. कुणामुळे? या सरकारमुळे. आज स्वारगेटची घटना, बोपदेव घाटामधली घटना, परवाची दौंडमधली घटना, नंतर आता कोंढव्यातली घटना, एका अपंग बालिकेवर झालेली घटना, या जर घटना तुम्ही पाहिल्या तर लाज वाटते की आपण कुठे राहतोय ना, आपण आपल्याला सुरक्षा नाहीये. म्हणजे आमच्या मुलीबाळी जर बाहेर मुलीबाळींच्या वयात, माझ्या मुली जर सात वाजता घरात नाही आल्या तर मला धकधक होते की माझ्या मुलीबरोबर काही काय झालं नाही. मुलगी कॅबमध्ये बसते तेव्हा आपण म्हणतो लोकेशन शेअर कर, भीती वाटायला लागली. म्हणजे आपण जेव्हा मुलींना ड्रेसिंगवरनं जज करतो, शर्ट घालते, हा ती जीन्स घालते, हा ती टाईट टी शर्ट घालते. अहो परवाच्या दौंडला ती मुलगी देवदर्शनाला निघाली आई बापांबरोबर, तीन परिवार तिच्याबरोबर, तिला सोडले नाही या नराधमांनी. आता ही मुलगी जी बावीस वर्षाची कोंढव्यातली घरामध्ये होती ना, घरामध्ये तिच्यावर बलात्कार झाला आणि त्याच्यानंतर त्याची डेअरिंग बघा, मी पुन्हा येईन. म्हणजे मी गृहमंत्रींना म्हणते, देवा भाऊ अहो तुमचा डायलॉग तो बलात्कारी मारतोय, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. म्हणजे केवढा माज, ही डेअरिंग येते कुठून? अहो तुम्ही तुमच्या फ्लेक्सवर छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो टाकता, अंमल करा ना चौरंग्याचं, कापा दोन पाय दोन हात टाका रस्त्यावर, तेव्हा त्यांना कळेल की मी एका मुलीला हात लावला, तिचं शोषण केलं, तेव्हा ते सुधारतील. जर त्यांना कायदा वकील सोडवतोय, त्यांना ते मला वाटतं ते sixty five A sixty five B कायदा आहे, त्याच्यातनं त्यांना जामीन मिळते. जामिनावर सुटला की पुन्हा बलात्कार करायला हा माणूस तयार होतो. कुठंतरी कायदा कठोर करा. महिला आयोगाचं तर बोलायलाच नको. महिला आयोग म्हणजे जागा मागान मला बघाय, त्यामुळे त्यांच्या बाबतीत मला बोलायचं. डिपार्टमेंटला नाव ठेवायला पोलिसांकडे तेवढी कुमुक नाहीये. का नाही पोलीस भरती करत? का नाही महिला? एक महिला जर एफ आय आर नोंदवायला गेली तर तिला दोन तास बसवता तुम्ही, लाज नाही वाटत?
नक्कीच हाच संताप हाच संताप आज एक महिलेकडनं अशा पद्धतीनं व्यक्त केला जातोय. खरं तर हे अपयश आहे का की सुरक्षा नीट महिलांना देऊ शकत नाहीये? आणि आता जी घटना आपण बोलतोय, ज्या घटनेबद्दल आपण बोलतोय ती एक उच्चभ्रू सोसायटी आहे आणि जनरली तुम्ही कुठल्याही पुण्यातल्या चांगल्या सोसायटीमध्ये गेलात तर एक अप्रुव्हल नावाची एक गोष्ट असते. अप्रुव्हल घेतल्याशिवाय एखाद्या व्यक्तीला नातेवाईक असेल त्यांना जाता येत नाही. असं सगळं असताना सुद्धा अशा प्रकारच्या घटना घडतायत.
खऱ्या अर्थानं घटना जी बघितली गेली सोसायटीमध्ये जिथे सुरक्षा रक्षक असतात, जिथे नोंद केली जाते, अशा ठिकाणी ते सगळं तो पार करून त्या मुलीच्या घरापर्यंत पोचतो आणि घरात घुसून तिचा तिच्यावर अत्याचार करतो, बलात्कार करतो. म्हणजे केवढ्या मोठ्या प्रमाणात धैर्य दाखवलेलं आहे या नालायक नीच माणसानं की कसलीच भीती आणि कशाचंच काही भान राहिलेलं नाहीये. आणि कुठेतरी पोलीस कमी पडतात हे शंभर टक्के, कारण जेव्हा महिला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करायला जातात ना तेव्हा पोलीस उपेक्षितच वागणूक देतात, ते त्या महिलेकडे बघत सुद्धा नाहीत. जसं ताई म्हणाल्या दोन दोन तास बसवून ठेवतात. एफ आय आर दाखल करणं तर लांबचीच गोष्ट राहिली, म्हणजे त्या एफ आय आर दाखल करण्यासाठी सुद्धा आमच्यासारख्या महिला त्यांना सोबत लागतात, तेव्हा कुठं त्या पीडित महिलेची एफ आय आर दाखल केली जाते. आणि देवेंद्र फडणवीस, तुम्ही गृहमंत्री आहात, तुमची ती जबाबदारी आहे की तुम्ही तुमच्या पोलीस यंत्रणेला बळकट करणं, कायद्यात बदल करणं, कायदे बळकट करणं, हे काहीही न होता केवळ आता राज्यात काय वातावरण आहे तर तोडाफोडा आणि राज्य करा. फक्त ह्या पक्षातनं हा माणूस उचल, त्या पक्षातनं हा माणूस उचल आणि भारतीय जनता पार्टीची चिकटपट्टी चिकटव आणि त्याला आतमध्ये भरती कर, एवढंच काम देवेंद्र फडणवीस सध्या राज्यात राबवत आहेत. मग तुम्ही देशाचे, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तसे गृहमंत्री सुद्धा आहात, तुमच्या त्या खुर्चीची काही जबाबदारी आहे की नाही? अहो तुमची मुलगी, तुमची बायको झेड सिक्युरिटीमध्ये फिरते, त्यामुळे तुम्हाला कल्पना नाही आमच्या सामान्य मुलींची आणि महिलांची काय अवस्था रस्त्यावरती फिरताना होते.
अशा काही घटना घडायचीच वाट फक्त बघितली जाते घडल्या की सरकारला जाग येते आणि मग तात्पुरतं काहीतरी कडक पावलं उचलली जातील अशी आश्वासनं दिली जातात, पण नेहमी दैनंदिन जीवनामध्ये आपण बघतोय की वारंवार अशा घटना घडतात.
अशा घटना वारंवार घडतात ते तरी पण सरकारला जाग नाहीये. राजकारण चाललेलं इथं महिला सुरक्षित नाहीये, त्याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाहीये. फक्त की आपलं वर्चस्व कसं राहील आपलं हे कसं, आणि भीती राहिलेली नाही आहे इथं, कारण शासनच कडक नाही आहे. जर तुम्ही नियम कडक केले, काही कायदे अंमलात आणले तर ह्यांना त्याचा वचक बसल आणि माहिती झालेलं की बाबा आपल्यावरती काही कारवाई झाली तर काही अवधीनंतर आपण सुटून येतोय, त्यामुळे त्यांच्या ह्याच्यामध्ये ती भीती राहिलेली नाही, तर ती भीती निर्माण झाली पाहिजे.
नक्कीच अशा नराधमांना कुठलंही शासन होत नाही, नाही, काही दिवस आतमध्ये टाकलं जातं, केस सुरू होते आणि पुढे काहीही होत नाही. हे आतापर्यंत आपण अनेक घटनांमध्ये बघितलंय. स्वारगेटच्या घटनेचं काय झालं, एक आठ दहा दिवस वातावरण खूप तापलं, बोललं गेलं, पण आता काहीही पुढे होत नाही. विकृतांना ते अशा पद्धतीचं काहीतरी.
आपला कायदाच अवघड आहे की त्याला पळवाटा पण तेवढ्याच आहे. आणि देवेंद्रजी ना लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी, हो आम्ही सगळ्या जर तुमच्या लाडक्या बहिणी असल तर एक आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही कंसासारख्या भावाची भूमिका न घेता कृष्णासारख्या भावाची भूमिका घ्या. आणि आज या समस्त महाराष्ट्रात ज्या आया बहिणी आहे आणि इतरही आहे का त्यांच्यावर पण अन्याय अत्याचार होत, त्यासाठी तुम्ही कृष्ण बनून उभे राहा. जे का तुम्ही कंसाची भूमिका घेणं सोडा आणि हे जे तोडाफोडीचं राजकारण हे तुम्ही बंद करा. आणि या जे गुन्हेगार आहे यांना अभय फक्त शासन आणि प्रशासनातच आहे, अशा शासन प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतोय.
नक्कीच नक्कीच कठोर कारवाई अशा कारवाई आरोपींवर तर व्हायलाच हवी. आपल्या राज्याचे फडणवीस आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजित पवार आपले पालकमंत्री आहेत, पण अशा काही घटनांच्या बाबतीत या कुठल्याच नेत्यांनी भूमिका घेतलेली दिसत नाहीये.
आपल्याला शाळेत शिकवत होते, all Indians are my brothers and sisters. मला वाटतं हे वाक्य कुठं आता राहिलंच नाहीये. एक जण इतक्या वाईट दृष्टीने बघायला लागलाय. दीड वर्षात पुण्यात एवढी असुरक्षित झाली. पहिला लोक पुण्याला माहेरघर म्हणायचे शिक्षणाचे आणि पाठवायचे मुलींना राहायला, पण आता लोक दहा दहा विचार करतात आहे, कारण एवढे ओपनली सगळ्या गोष्टी व्हायला लागल्यात. कसं काय हे सगळं शक्य आहे? कायदा आहे, लोकांना भीती राहिली नाहीये. का भीती नाही राहिली आहे? तर मला वाटतं शासनाने जागं व्हायची वेळ आली आहे की अशा गोष्टी का घडतात आहे, का पुरुष एवढे इझिली बायकांना ग्रांटेड घ्यायला लागलेत. आता सो घरामध्ये भीती मग.
नक्कीच महिला नाहीये हे पुन्हा एकदा आता अशा घटनांमधनं समोर आलेलं आहे. कायद्याचा धाक राहिला नाही, आपण वारंवार याबद्दल बोललं जात आपण बोलतोय. आता नेमकं काय करायला हवं की जेणेकरून कायद्याचा धाक पण राहील?
मला एक सांगा, कायद्याचा धाक का नाही राहिला माहितीये? राजकारण्यांमुळे. चित्रा वाघ ज्यांनी संजय राठोडवर आरोप केले ते साबित झाले बलात्काराच्या गुन्ह्याच्या. आज त्याच चित्रा वाघ भाजपच्या नेत्या महिला अध्यक्ष संजय राठोडच्या मांडीला मांडी लावून बसतात. बलात्कारी घाबरणार कुणाला? तुम्ही जर एकाला माफ केलं तर दहा जणांना खून माफ होतो. तुम्ही संजय राठोडच्या बरोबर बसता आणि आज तुम्ही असा त्रागा दाखवता की मोडस ऑफ ऑपरेंडिस. अरे कसल्या मोडस ऑफ ऑपरेंडिस, नीच प्रवृत्ती आहे. त्या नीच प्रवृत्तीला ठेचणं गरजेचं आहे, कायदे कडक करणे गरजेचं आहे. त्यांचे हातपाय तोडा, आपोआप सरळ होतील. दुसरी काही शिक्षा नाही, हातपाय तोडणे, चौरंगा करणे ही शिक्षा आहे.
याच्यामध्ये एकच सांगावंसं वाटतं की जेव्हा बलात्काराचा गुन्हा घडतो आणि जेव्हा तो आरोपी अटकेत येतो त्यानंतर एक दोन ते तीन महिने फक्त त्या विषयाची चर्चा होते आणि हा विषय नंतर चर्चेच्या बाहेर जातो आणि त्या माणसाला शिक्षा झाली आहे की नाही, कोणत्या प्रकारची शिक्षा झाली आहे हे कुठंही बाहेर येत नाही. खरं अशा केसेसमध्ये तातडीने शिक्षा होणं गरजेचं आहे की बाबा तुम्ही त्याच्या फाशीची शिक्षा ही एक ते दोन महिन्याच्या पिरियडमध्ये दिली तर एक कुठंतरी कायद्याचा धाक या लोकांना बसेल की या गोष्टींसाठी कुठलीही पळवाट नाहीये, तातडीने याच्यावरती इलाज होतोय आणि तातडीने याच्यावरती गुन्हा दाखल करून शिक्षा होती. हे जेव्हा समाजात हा मेसेज जाईल तेव्हाच कुठेतरी असे गुन्हे कमी होतील.
नक्कीच. तर कोंढव्यातल्या अशा उच्चभ्रू सोसायटीमध्ये ही घटना घडली आहे आणि साहजिक या घटनेमुळे पुणे शहरात शर्मेनं खाली गेली आहे असं म्हटलं ते घडतायत. त्यामुळे आता पुण्याच्या पालकमंत्र्यांसह सगळ्या पोलीस प्रशासनाला जाग येईल का आणि किमान अशा घटनांमधनं ते शहाणपणा घेतील का? महत्वाचं प्रकरणातल्या आरोपीला लवकरात करून त्याला कठोरातली कठोर शिक्षा व्हायला हवी तर आणि तरच कदाचित अशा घटना पुढे घडणार नाही अशी अपेक्षा आपण व्यक्त करू शकतो. पुण्याहून शगुफ्ता शेखसह अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.